सात सुलतान आणि भाऊ आजुडावर कोंडवेकरांना पाचशेचा इनाम आहे.
छत्तीस सुटला. आणि छत्तीस मध्ये एक बाद झाला आणि इकडे पाच गाड्यांच्यात लढत चालू आहे. इकडे दोन ला दुधानवाडी करत, तीन वरती भोगाव करत, चार नंबर वरती बेनवडी करत, पाच नंबर वरती बर्गेवाडी करत लढत चालू आहे, परंतु बाजी मारली.
हा गट क्रमांक चौतीस मध्ये ज्या गाडीला निकाल दिलाय त्या गाडीवर ऑब्जेक्शन आलं. सुट्टी मेकरचा पाय फोडाय जावा कार्लोस परवाना.
गाडी क्रमांक छत्तीस चा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई पद्मावती प्रसन्न स्वामी समर्थ समजीत समरजित समरजित प्रतीक इंगवले भूगाव या गाडीचा एक नंबर आला. उजव्या गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला विजय कबुले शिरवळ यांचा मौजा आणि डावीला पळाला मथुर होता. मुळशीचा मथुर होता ना उजवं. हा सुंदर होता मुळशीकरांचा. सुंदर अशी गाडी पळवली. गाडी सेमीला पात्र मौजा आणि सुंदरची. मडगाव.